जरांगे पाटलांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्या, पांगरदरवाडी ग्रामस्थांकडून ठराव मंजूर. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांकडे ठराव सादर. जळगावात भाजपकडून राहुल गांधींविरोधात आंदोलन. राहुल गांधींच्या वक्तव्याचा केला निषेध. आता शहरापासून विमानतळापर्यंतचा प्रवास होणार आरामदायी. बेस्टच्या चलो ॲपतर्फे एअरपोर्ट एक्सप्रेस सेवा, दर अर्ध्या तासांनी धावणार बस. सीईटीच्या परीक्षा शुल्कात 200 रुपयांनी वाढ. विद्यार्थ्यांमध्ये नाराजी तर विरोधकांकडून टीका. मुंबई पालिका शाळांमध्ये शिक्षकांची महाभरती, 4 माध्यमांसाठी भरणार 1342 शिक्षकांची पदं. कुडाळमध्ये केळबाई मंदिराचा वार्षिक जत्रोत्सव, दर्शनासाठी भाविकांची गर्दी तर भजन कीर्तनाच्या भक्तिमय वातावरणात कार्यक्रम संपन्न. वाघूर धरणाला गळती, लाखो लिटर पाण्याची नासाडी, प्रशासनाकडून तात्पुरती उपाययोजना, मात्र परिस्थिती पुन्हा जैसे थेच. हरभऱ्याच्या मागणीत वाढ, आवक वाढल्यानं क्विंटल मागे 6000 रुपयांचा भाव, शेतकरी उत्पादकांना दिलासा. तुळजापुरातील स्थानिकांना दिवसातून 3 दिवस मिळणार पहाटे देवीचं दर्शन, भाविकांच्या सोयीसाठी जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय. शहापूर उपजिल्हा रुग्णालयाचा भोंगळ कारभार, अनेक दिवसांपासून लाईट्स नसल्यानं अंधारात अपघाताची शक्यता.